कोणतीही पूर्वसूचना न देता बंद करण्यात येणारा पाणीपुरवठा, विविध समस्यांनी त्रस्त असलेले नागरिक, काही ठिकाणी गढूळ पाणीपुरवठा अशा विविध प्रश्नांनी त्रस्त असलेल्या वडाळा गाववासियांनी सोमवारी थेट महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढत ठिय्या आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले. वडाळा गावातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून इतर विविध समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. मनपाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना सुविधा मिळत नसल्याचा आरोप यावेळी उपस्थित महिलांसह नागरिकांनी यावेळी केला. युवा शक्ती कामगार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी देखील हजेरी लावून आंदोलनात सहभाग घेतला. आंदोलनानंतर वडाळा गावातील मेहबूबनगर, मुमताजनगर, मदिनानगर, सदीकनगर, गुलशननगर, मेहमुदा सोसायटी, कादरीनगर येथील विविध समस्याबाबत अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांना यावेळी निवेदन देण्यात आले. वडाळा गाव येथे नागरिकांना पूर्वसूचना न देता सकाळी येणारे पाणी बंद करून सायंकाळी सुरू केल्याने विविध प्रश्न नागरिकांपुढे उद्भवत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.